हाय यूट्यूब फॅमिली, हे पा पप्पाच्या शेतामधली तूर आहे. हे पा असं आतमध्ये सोयाबीन त्यांनी पेरलं होतं. हे तूर आहे अशी. आणि इकडं ट्रॅक्टर जे चालू आहे तिथं मळणी चालू आहे. सोयाबीन काढणं त्यांचं चालू आहे शेतामधलं. हे पहा मस्तपैकी असे बांधीवरती आईनं लिंबुनीचे झाडं लावलेले आहेत. हे काकाच्या शेतातली रब्बीसाठी त्यांनी रान तयार करून ठेवलेलं आहे. हे पा शेतामध्ये असं शेड तयार केलेलं आहे बांधून. या शेडमध्ये मालटाल सर्व काही ठेवतात. कसं आहे पप्पाचं शेत पा. असं मस्तपैकी शेड आहे आणि हे अशी मस्त तूर सोयाबीन घेतलेलं पीक. हे आहे ते दुसऱ्या काकाचं शेत आहे माझ्या. हे पहा शेतामध्ये हे आहे बाबाची समाधी. समाधी बांधलेली आहे बाबाची. तर आजोबाला हे पहा असं म्हणजे समाधीच्या पूजा वगैरे पप्पानं करून घेतलेली आहे. हे पहा हे पप्पाच्या म्हणजे आमच्या लहान्या तात्याचं शेतामधली केळी आहे. एक लगट जवळजवळच सर्व भावाच्या शेती आहेत. सर्वात लहान्या तात्याची केळी आहे.
कच्चे.
कशी आहे पप्पाची शेती, कशी नाही, नक्कीच यूट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग बाय, भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.